श्री स्वामी समर्थ. आजची सकाळची सुरुवात करू स्वामी आशीर्वादाने. शुभ सकाळ सर्व स्वामी भक्तांना, शुभ सकाळ. आजची स्वामी प्रार्थना प्रत्येक स्वामी भक्ताने रोज सकाळी नित्यनेमाने म्हणायची आहे. त्यामुळे स्वामी महाराज तुमच्या सेवेला प्रसन्न होतील आणि तुमचा दिवस आनंदात जाईल. स्वामी प्रार्थना घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुमच्या हातून काही चुकले असेल तर स्वामींना म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. स्वामी भक्त, तुम्हाला जर ही स्वामी प्रार्थना आवडली असेल तर नक्कीच आपल्या आध्यात्मिक मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जातील आणि असेच नवनवीन भक्तिपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात. स्वामी भक्तो, तरी सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.